Sri Swami Samarth, Shri Gurudev Datta. असे म्हणतात ना, स्वामी लीला आगाध आहे, स्वामी लीलेला अंत नाही आणि हे या या व्हिडिओमध्ये दिसून येतं, नक्की पहा. पौर्णिमा शनिवारी होती आणि मी केंद्रात गेले होते. केंद्रात स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन आलं. का कोणास ठाऊक त्या दिवशी मला काहीच मागावंसं वाटलं नाही. फक्त स्वामी महाराजांना म्हणलं, स्वामी महाराज मी फक्त तुम्हाला भेटायला आलेली आहे आणि तुमचा आशीर्वाद, तुमची साथ आणि तुमचा हात माझ्या डोक्यावर राहू द्या, असं म्हणून प्रार्थना केले, दर्शन घेतलं, घरी आले. दुसऱ्या दिवशी रविवार होता पौष महिन्यातला. दिवसभर आपले कामं केले आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला दिवा लावित होते. तर दिवा लावताना दररोज मी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणते. जेच मी अकरा एकवीस वेळेस म्हणले डोळे झाकून आणि स्वतःभोवती प्रदक्षिणा घातल्या आणि डोळे उघडून पाहते तर काय ते श तुळशीचा जे शेंटा होता ना ते डोलत होता. कुठं वारं नव्हतं, काहीच नव्हतं. ही स्वामी लीला आहे, स्वामी चमत्कार आहे. इतका मोठा स्वामी चमत्कार दाखवतील असं मला वाटलंही नाही आणि स्वामी समर्थ महाराज इतकी मोठी प्रचिती मला देतील असं वाटलं नाही. तर तुम्ही साक्षात पाहू शकता, तुमच्या डोळ्यांनी चमत्कार पाहू शकता. किती छान ते फांटा डुलत आहे शेंटा तुळशीचा. आणि तुळशीला, विष्णूला तुळस ही अतिप्रिय आहे आणि मी तेच मंत्र, विष्णू भगवानचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणते मी रोज तुळशीपाशी, सकाळी म्हणते आणि संध्याकाळी म्हणते. याचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की पहा, थोडाही स्कि स्किप नका करू. खरंच हे स्वामी चमत्कार आहे. आणि ज्या दिवशीपासून ते फांटा डोलतोय ना आजपर्यंतही चालूच आहे. ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ येईल ना त्या दिवसापर्यंत चालूच आहे. आणि स्वामी समर्थ महाराज क्षणोक्षणी पावला पावलाला सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.